पांडुरंग हरी वासुदेव हरी, पांडुरंग हरी वासुदेव हरी, पांडुरंग हरी वासुदेव हरी. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. विठ्ठल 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 विठ्ठल. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. रामकृष्ण संत तुकाराम महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. मी मोरेश्वर दामोदर धारणे, राहणार बालेवाडी गाव, पुणे. जगद्गुरु जगतपालक पांडुरंग व रुक्माई मातेच्या कृपेने जगद्गुरु संत तुकाराम महाराज लिखित श्री संत तुकाराम गाथा हस्तलिखित ग्रंथ लिहिण्यासाठी प्रेरणाशक्ती जागृत होऊन चैत्रशुद्ध प्रतिपदा शके 1947 विश्वासनाम संवत्सरे वार रविवार दिनांक 30 मार्च 2025 अर्थात गुढीपाडवा या शुभदिनी दिवशी मी या लिखाणाला प्रारंभ केला. या लिखाणासाठी हरिभक्त परायण शेखर महाराज जांभूळकर व आमच्या गृहपत्नी सौ प्रतिभा धारणे यांच्या शक्तीमुळे, इच्छाशक्तीमुळे हा ग्रंथ लिहिण्यासाठी मी धाडस केले आहे. त्यांचे सर्वांचे मार्गदर्शन व प्रेरणा या संयोगाने मनापासून तीव्र इच्छाशक्ती होऊन हा ग्रंथ मी लिहित आहे, पूर्ण केला आहे. तसे पाहता मला नवीन असे काहीच नाही, कारण बालपणापासून आईवडिलांच्या पुण्याने संस्कार असल्यामुळे ईश्वरी शक्ती व परमेश्वर दृढ विश्वास ही भावना खोलवर हृदयात जागृत आहे. संत तुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे बोलावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, करावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, करावा विठ्ठल, विठ्ठल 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 विठ्ठल. या उक्तीप्रमाणे आमच्या घरात सदैव पांडुरंगाचा वास आहे. ग्रंथ लिहिण्यासाठी हस्ताक्षराची सुंदर देणगी व कला माझ्या असल्यामुळे माझा आनंद द्विगुणित झाला. काही अडचणी आल्या, उदाहरणार्थ नेत्रपीडा, यामुळे मला थोडा त्रास झाला. ग्रंथाची प्रत मिळत नसल्यामुळे मी मोबाईलमध्येच हा ग्रंथ संग्रहित करून जसा वेळ मिळेल तसा वेळेचा सदुपयोग करून हा ग्रंथ मी लिहित होतो. काही वेळा लिखाणात अंतरे पडायचं, पण तुकाराम माझा म्हणतात, भोगता नारायण लक्ष्मीपती म्हणून प्राणाहुनी घेत याम, भारता आणि भोगता करता करविता आपण सहजता पूर्ण काम हो. आणि त्यांची जर कृपा असली तर हे काम बरोबर तो नारायण भगवंत करून घेतो. या अभंगाप्रमाणे पौष शुक्ल पक्ष पंचमी, वार गुरुवार, नक्षत्र श्रवण, दिनांक 25 डिसेंबर 2025 रोजी मी हा ग्रंथ लिहून पूर्ण केला.
नाम आहे जयापाशी जेथे राहे तेथेच काशी. नाम आहे जयापाशी तेथे राहे तेथेच काशी, ऐसा नामाचा महिमा जाणे वाल्मिक शंकरुमा. या उक्तीप्रमाणे भगवंताचे अखंड नाम अखेरच्या श्वासापर्यंत राहो हेच देवाजवळ मी मागणं करतो आहे. हेच दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, हीच कृपा परमेश्वर माझ्यावर करावी आणि मला सदृढ ठेवावं. शेवटी एवढंच म्हणेन, तुका आला लोटांगणी मज ठावा द्यावा चरणी, हेची करतसे विनवणी भवबंधनी सोडवावे. आणि आणखी म्हणेल, देवा आता ऐसी करू उपकारो, देहाचा विसर पाडी मन किंवा देहाचा विसर पाडी मज, तरी हा जीव सुखाने वा माझा, बरवे बरे केरी केशराज करो.